नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाला नव्हती सुद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाला नव्हती सुद. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णानं दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारली हाक. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढली वेणी. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देव आहे आनंद कंद.
मोत्याची चुंबडवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबडवर पाण्याचा घडा ग. नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग, नंदाच्या कृष्णाने दुरून मारला खडा ग.